नेत जाय सणावाराला आणि हेच माझं धन आहे. म्हणून आशा नको रे तुझ्या या धनाची, आज राखी बांधू कुणाला भाऊ, ये राखी बांधू कुणाला भाऊ. आहे का परवी बाळातवाडीकर खरं खरंच या बहीण भावाच्या गीतावर खुश होऊन या राखीसाठी म्हणून एकशे एक रुपया भेट पडली पाडल्याबद्दल ते आई लक्ष्मीचा आशीर्वाद आणि आदिमा शक्तीचा आशीर्वाद. पंचारती घेऊन हाती भाऊ, पंचारती आज घेऊन हाती, वाट किती पाहू, आज राखी बांधू कुणाला भाऊ, हे राखी बांधू कुणाला भाऊ. येड्या बहिणीची येडी माया, बायलेकीला माहेरचं कुत्रा आला तिला अप्रूप वाटते, एवढी मा येडी माया असते. म्हणून अरे येड्या बहिणीची येडी माया, जीव लाग तुला माझा पाया, आठवण येते तुझी भाऊ, आठवण झाली तुझी, आज राखी बांधू कुणाला भाऊ, हे राखी बांधू कुणाला भाऊ.